Welcome to my P M G Educational channel. Today we will learn words of D. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये d चे शब्द पाहणार आहोत. डॅम धरण,
डॅम धरण,
डॉग कुत्रा,
डॉग कुत्रा,
डॉट टिंब,
डॉट टिंब,
डार्क गडद,
डार्क गडद,
डस्ट धूळ,
डस्ट धूळ,
डिश ताटली,
डिश ताटली,
डाएट आहार,
डाएट आहार,
ड्युटी कर्तव्य,
ड्युटी कर्तव्य,
डर्टी घाणेरडा,
डर्टी घाणेरडा,
डाऊट संशय,
डाऊट संशय,
डॅड बाबा,
डॅड बाबा,
डॅमेज नुकसान,
डॅमेज नुकसान,
डेन गुहा,
डेन गुहा,
डे दिवस,
डे दिवस,
डोअर दरवाजा,
डोअर दरवाजा,
डिअर प्रिय,
डिअर प्रिय,
डीप खोल,
डीप खोल,
डिअर हरिण,
डिअर हरिण,
ड्राय कोरडा,
ड्राय कोरडा,
डीड केले,
डीड केले,
डू करणे,
डू करणे,
डन पूर्ण करणे,
डन पूर्ण करणे,
डोंट करू नये,
डोंट करू नये,
डक बदक,
डक बदक,
ड्रॉप थेंब,
ड्रॉप थेंब,
डेट तारीख,
डेट तारीख,
ड्रेस पोशाख,
ड्रेस पोशाख,
डेंजर धोका,
डेंजर धोका,
डेलिकेट नाजूक.
डेलिकेट नाजूक.
डिसीज रोग.
डिसीज रोग.
डिस्टन्स अंतर.
डिस्टन्स अंतर.
डिपेंड अवलंबून.
डिपेंड अवलंबून.
ड्रीम स्वप्न.
ड्रीम स्वप्न.
डॉक्टर वैद्य.
डॉक्टर वैद्य.
डिसिजन निर्णय.
डिसिजन निर्णय.
डिमांड मागणी.
डिमांड मागणी.
डिझायर इच्छा.
डिझायर इच्छा.
डिफिकल्ट अवघड.
डिफिकल्ट अवघड.
डेली दररोज.
डेली दररोज.
डान्स नृत्य.
डान्स नृत्य.
डान्सर नर्तक.
डान्सर नर्तक.
डेअरिंग धाडस.
डेअरिंग धाडस.
डॅशिंग हिम्मतवान.
डॅशिंग हिम्मतवान.
डॉटर मुलगी.
डॉटर मुलगी.
डीलर व्यापारी.
डीलर व्यापारी.
डेथ मृत्यू.
डेथ मृत्यू.
डिसाईड निश्चय करणे.
डिसाईड निश्चय करणे.
डिक्लेअर जाहीर करणे.
डिक्लेअर जाहीर करणे.
डीड वस्तुस्थिती.
डीड वस्तुस्थिती.
डिग्री पदवी.
डिग्री पदवी.
डिले पुढे ढकलणे.
डिले पुढे ढकलणे.
डिलिशियस रुचकर.
डिलिशियस रुचकर.
डिलिव्हरी प्रसूती.
डिलिव्हरी प्रसूती.
डिपार्टमेंट शाखा.
डिपार्टमेंट शाखा.
डेपोट भांडार.
डेपोट भांडार.
डिस्क्रिप्शन शाब्दिक वर्णन.
डिस्क्रिप्शन शाब्दिक वर्णन.
डेझर्ट वाळवंट.
डेझर्ट वाळवंट.
डिस्ट्रॉय नाश करणे.
डिस्ट्रॉय नाश करणे.
डाय मरणे.
डाय मरणे.
डिफरन्स फरक.
डिफरन्स फरक.
डिंग वाजणे.
डिंग वाजणे.
डायरेक्टर दिग्दर्शक.
डायरेक्टर दिग्दर्शक.
डिसअपॉइंटमेंट निराशा.
डिसअपॉइंटमेंट निराशा.
डिस्कवर शोधून काढणे.
डिस्कवर शोधून काढणे.
डिस्प्ले प्रदर्शन करणे.
डिस्प्ले प्रदर्शन करणे.
डिस्क्वालिफिकेशन अपात्रता.
डिस्क्वालिफिकेशन अपात्रता.
डिस्टर्ब त्रास देणे.
डिस्टर्ब त्रास देणे.
डॉक्युमेंट कागदपत्र.
डॉक्युमेंट कागदपत्र.
डॉल्फिन समुद्र प्राणी.
डॉल्फिन समुद्र प्राणी.
डॉंकी गाढव.
डॉंकी गाढव.
डाऊन खाली.
डाऊन खाली.
ड्रामा नाटक.
ड्रामा नाटक.
ड्रॉइंग चित्रकला.
ड्रॉइंग चित्रकला.
ड्रिंक पिणे.
ड्रिंक पिणे.
ड्रायव्हर चालक.
ड्रायव्हर चालक.
ड्रग औषधी द्रव्य.
ड्रग औषधी द्रव्य.
डकलिंग बदकाचे पिल्लू.
डकलिंग बदकाचे पिल्लू.
डमी खोटी वस्तू.
डमी खोटी वस्तू.
डम मुका.
डम मुका.
ड्युरेशन कालावधी.
ड्युरेशन कालावधी.
डाय रंगविणे.
डाय रंगविणे.
तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.